आपल्या शशिकांत शिंदे साहेबांनी एकच वाक्य सांगितलेलं आहे, साहेब खडे तो सरकार से बडे. याच्या पलीकडे काही नाही आहे. आणि मग या देशातल्या आणि महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी दुसऱ्याकडून कुणाकडून अपेक्षा करायची? ती फक्त आणि फक्त महाराष्ट्रातले आणि देशातले शेतकरी आज sharad pawar साहेबांच्याकडून करतात. या राज्यातल्या शेतकऱ्यांना पवार साहेबांच्याकडून फार मोठ्या अपेक्षा आहेत, कारण आज तो फार प्रचंड मोठ्या संकटाला तोंड देतोय. सोयाबीनचा शेतकरी संकटात आहे, कांद्याचा शेतकरी संकटात आहे, कापसाचा शेतकरी संकटात आहे. या राज्यातले सगळे शेतकरी आज संकटात आहेत. मागच्या 7, 8, 10 महिन्यात अतिवृष्टी झाली, त्याची नुकसान भरपाई सरकारने दिलेली नाही. प्रचंड मोठ्या प्रमाणात दोन्ही विभागात, मराठवाड्यात आणि विदर्भामध्ये आत्महत्येचं शेतकऱ्यांचं प्रमाण वाढायला लागलेलं आहे. आदिवासींच्यावर प्रचंड अन्याय होतोय, आदिवासींचे पैसे देण्यात आलेले नाहीत. आमच्या आदिवासी भगिनी या ठिकाणी टोपलीत त्यांनी निर्माण केलेलं जे पीक आहे ते घेऊन इथं आलेले आहेत. सरकारला जाग आणण्यासाठी त्या इथं आलेल्या आहेत. आज आदिवासी बांधवांच्याकडे देखील सरकारची बघण्याची दृष्टी कशा पद्धतीची आहे हे आपण सगळे जाणता. आणि म्हणून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी हा आक्रोश मोर्चा काढलेला आहे. आपल्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या तर जागृती झालेलीच आहे, पण सरकार मात्र या सगळ्या दृष्टीनं दुर्लक्ष करणारं सरकार आहे. सरकारला karjmafi करायची नाही, 7-12 कोरा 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 सांगणारं सरकार आता karjmafi बद्दल बोलत नाही. तिघांचं सरकार एकमेकावर जबाबदारी ढकलतंय. आपल्याला महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला दिलासा द्यायचा असेल तर अतिवृष्टीने संकटात आलेल्याला ताबडतोब मदत मिळवून देणं आणि महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचा 7-12 कोरा करून घेणं हे आपल्या सगळ्यांच्या दृष्टीनं महत्वाचं आहे. आणि म्हणून आज पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी नाशकात हा प्रचंड मोठा मोर्चा आपल्या सर्वांच्या समोर निघालेला आहे. मला खात्री आहे की राज्याचं सरकार जागा होईल. राज्याच्या सरकारने निवडणूक येण्याच्या आधी जी आश्वासनं दिली त्यातली कोणती आश्वासनं पूर्ण करत नाहीये सरकार. पण किमान आमची अपेक्षा आहे की महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला तरी फसवू नका. 7-12 कोरा कोरा करण्याची तुमची जी घोषणा आहे ती पुढच्या महिन्या 2 महिन्यात सत्यतेत आणण्याचं काम महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि त्यांच्या मंत्रिमंडळाने करावे अशी मी अपेक्षा करतो. आणि प्रचंड मोठ्या संख्येनं आपण इथं खानदेशातून, मराठवाड्यातून, पश्चिम महाराष्ट्रातून इथं आलात, त्या सर्व शेतकऱ्यांचे आणि कार्यकर्त्यांचे आभार मानतो आणि माझं लांबलेलं भाषण पूर्ण करतो. धन्यवाद.
यानंतर अगदी 2च मिनिटात कराळे मास्तर आपलं मन करणार आहेत.
आदरणीय पवार साहेब, या विचारमंचावर असणारे सर्व मान्यवर, देवा भाऊनं आपल्या हातात गांजर दिलं, गांजर. आणि हे गांजर असं दिलं का देवा भाऊ प्रचार सभेत म्हणे विधानसभेच्या का तुमचा सातबारा कोरा कोरा कोरा, 3 वेळा म्हणलं साल्यानं कोरा करू, पण एक वेळा बी सातबारा कोरा करायला हे तयार नाही. आम्हाला 3 वेळा नाही पाहिजे आणि एकच वेळा पाहिजे. आणि हा शेतकरी अति पावसामुळे आमच्या विदर्भात सोयाबीनचं, मराठवाड्यात, या पश्चिम महाराष्ट्रात सोयाबीनचं खूप मोठा उत्पादक शेतकरी आहे, त्याच्यावर येलो मोजॅक नावाचा रोग आलाय. यायनं 2 वर्षाच्या अगोदर पीक विमा 1 रुपया ठेवला चोरायनं, मतदान घेऊन घेतलं तुमचं, आपला उल्लू सीधा केला आणि आता म्हणते पीक विमा 1 रुपयात भेटणार नाही. आणि पीक विमा ज्या शेतकऱ्यानं पैसे भरून काढला, जर व्हायरसनं गेलं तर विम्यामध्ये तरतूद नाही का व्हायरसनं गेलेल्या सोयाबीनची तुम्हाला भरपाई भेटत. 3 वर्ष झाले लगातार सोयाबीनवर व्हायरस येत आहे. त्याच्यानंतर कापसाचा तिकडं मोदी उरावर बसलाय आपल्या, कापसाचे बरोबर शेतकऱ्याचा कापूस आता दिवाळीच्या तोंडावर निघणार तर मोदीनं आयात शुल्क 11% 0% केलं आणि बमार उरावर आनंद हे आणि शेतकऱ्याचे 2 पैसे सोया बिलकुल दिवाळीला भेटायचे, त्याच्या पोराले 2 रे शेतकऱ्याला जास्त घेता आले असते, तर ह्या पट्ट्यानं सोयाबीनचे आयात शुल्क 0 केलं आणि सोयाबीन कापसाचं आयात शुल्क 0 केलं आणि उत्पादनाचे सोया कापसाचे रेट पाडणार आहे. तिकडं याचा सोबती आहे ट्रॅम, तिकडं जाऊ जाऊ बमलला अबकी बार ट्रॅम सरकार, तो उरार बसला आपल्या. 50% आयात शुल्क वाढवल्यामुळे झालं का आपल्या देशातला कापूस कापड हा अमेरिकेत निर्यात होतो आणि तो कापड आता निर्यात होणार नाही, त्याच्यामुळे कापसाचे भाव 8,000च्या वर हमी भाव आहे, 6,000 सुद्धा भेटणार नाही. मी एवढंच म्हणेन सरकारले, संतांची भूमी आहे आणि संत सांगून गेले का बोले तैसे त्याचे वंदावी पाऊले, बोले तैसे चाले त्याची वंदावी पाऊले. देवा भाऊ कमीत कमी संतांची भूमी आहे, थोडस विचार करा. आणि मोदी साहेब तुम्ही बी विचार करा का तुम्ही मागं सोयाबीनचे भाव 12,000 गेले होते, सोयाबीनची ढेप 12 लाख टन तुम्ही आयात केली आणि सोयाबीनचे भाव सुद्धा असे 4,000वर पाडले. मोठा कांदा उत्पादक शेतकरी आहे, द्राक्ष उत्पादक शेतकरी आहे. मी विनंती करतो, मी नारे देतो, तुम्ही फक्त एका मिनिटात संपवतो, ठीक आहे. एवढंच म्हणेन का गांधी लढे थे गोरों से हम लढेंगे, गांधी लढे थे गोरों से हम लढेंगे. दुधाला भाव, दुधाला भाव, कांद्याला भाव.
सोयाबीनला भाव, कापसाला भाव, संत्र्याला भाव. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आक्रोश मोर्चाच्या निमित्ताने उपस्थित असलेले आपले सगळ्यांचे लाडके नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब व सन्माननीय व्यासपीठ उपस्थित सर्व माझे ज्येष्ठ श्रेष्ठ बंधू आणि भगिनींनो, मला फक्त एका मिनिटाचा वेळ दिलेला आहे म्हणून मी जास्त वेळ बोलणार नाही. साहेब, मी ताईंना सांगितलं होतं की ताई, आमचा Nashik जिल्हा हा पवार साहेबांना प्रेम करणारा जिल्हा आहे. साहेब, आपल्याला माहिती आहे, सांगण्याची गरज नाही, पण मी असं म्हटली ताईंना की हा मोर्चा असा होईल ना भूतो ना भविष्य, असा हा आमचा Nashik जिल्ह्याचा मोर्चा झालेला आहे. आमच्या शेतकरी बांधवांना कर्जमाफी झाली पाहिजे, शेतकरी बांधवांची कर्जमाफी झाली पाहिजे, 7/12 कोरा झाला पाहिजे आणि माझ्या सर्व माझ्या शेतकरी बांधवांना न्याय मिळाला पाहिजे. साहेब, शेतकरी बांधवांच्या डाळिंब असो, द्राक्ष असो, बाजरी असो, कांदा असो, सगळ्यांना हमीभाव मिळाला पाहिजे. खास करून माझ्या आदिवासी बांधवांच्या नागली असो, जवस असो, याला सुद्धा भाव मिळाला पाहिजे साहेब. आणि आम्हाला सगळ्या बांधवांना अपेक्षा आहे की हा न्याय मिळाल्याशिवाय राहणार नाही. जोपर्यंत आपल्याला भाव मिळत नाही, न्याय मिळत नाही, तोपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही. पवार साहेब तुम आगे बढ़ो, पवार साहेब तुम आगे बढ़ो, महाराष्ट्राचा बुलंद आवाज. Thank you.
यानंतर आदरणीय सुप्रियाताई या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करतील.
जय जवान, जय जवान. आज Nashik ला आपण सगळे सरसकट कर्जमाफी मागण्यासाठी इथे आलेलो आहोत आणि ही एका मोठ्या संघर्षाची सुरुवात आहे. जयंतराव त्यांच्या भाषणात म्हणाले,
For all my dreams, grace and beauty. What a girl, got to do it all. What a girl, I'm on top of the world. What a girl, take them all for a swirl. What a girl,
Loved by millions. What a girl. You'll love it.
what a girl.
शब्द दिला होता की सरसकट कर्ज माफी करू, ओला दुष्काळ जाहीर करा, सरसकट कर्जमाफी करा, एक महिन्याचा कालावधी देऊ. जर एक महिन्याच्या आत आमच्या शेतकऱ्यांना न्याय मिळाला नाही तर ह्या सरकारला आम्ही कुठे फिरू देणार नाही, हे मी तुम्हाला स्पष्टपणे सांगते.
एक तर इकडे लाडक्या बहिणींना आम्हाला निधी दिला, दिला तर दिला, त्याच्यात मी नाही आहे लाडकी, पण लाडक्या बहिणींना निधी दिला आणि पहिल्या टप्प्यामध्ये 25 लाख महिलांची नावं कमी केली. हे आम्ही सहन करणार नाही. फौजियाताई आणि रोहिणीताईंच्या नेतृत्वात आपण एक मोठं जन आंदोलन सुरू करतोय. गाव वाडी वस्तीवर जाऊ, पण ज्या महिलेवर अन्याय केलेला आणि तिचे बंद केलेले आहेत पैसे, तिच्यासाठी संघर्ष करू आणि तिला पैसे मिळवून देऊ. तसंच प्रत्येक शेतकरी बांधवासाठी करू. तुम्ही म्हणला होता सरसकट कर्जमाफी करू, आम्ही तो शब्द दिला होता. तेव्हा युपीएचं सरकार होतं, मनमोहन सिंग साहेब प्रधानमंत्री होते आणि आदरणीय पवार साहेब कृषी मंत्री होते. 1-2 नाही 70,000 करोड रुपयाची सरसकट karjmafi आपण तेव्हा केली होती, 7/12 कोरा केला होता. आज सरसकट karjmafi होते ना, नवीन इथे कुणाला पैसे मिळत आहेत. इथे जे शेतकरी आलेत का नाही मला माहिती नाही, त्यांनी सकाळी मला थांबवलं, म्हणलं काय झालं रे बाबा, मला म्हणले तुम्ही चला नाशिक बँकेत आमच्या बरोबर. म्हटलं कशासाठी नाशिक बँकेत चलू? ते म्हणले 5,000 शेतकऱ्यांची नावं, बरोबर ना, 65,000 शेतकऱ्यांची नावं कमी केलेली आहेत आणि नवीन कुठली तरी नावं घेतलेली आहेत आणि आमच्यावर हा अन्याय चाललाय, हा भ्रष्टाचार कुठेतरी थांबा. मी तुम्हाला शब्द देते, आम्ही सगळे 8च्या 8 इथे खासदार आहोत, आम्ही दिल्लीला जाऊ, आम्ही केंद्र सरकारकडे तुम्हाला न्याय मागू आणि नाशिक जिल्हा बँकेची इन्क्वायरी लावायची जबाबदारी ही आजपासून आमच्या 8 जणांची आहे. आज हे तुमचं काम नाही, आमची जबाबदारी आजपासून आहे. आणि हा मोर्चा मी आज इथले सगळे नाशिक जिल्ह्यातले सगळे आमचे सहकारी पदाधिकारी, रोहित असेल, सगळ्यांनी ज्यांनी कोणी कष्ट केले. तुम्ही जेव्हा म्हणत होता शेतकरी, खरंच तुमच्या आयुष्यभर लक्षात राहील असा शेतकरी, खरंच अतिशय उत्तम नियोजन केलंय, अतिशय उत्तम आज मोर्चा झाला. पण ही एका मोठ्या कामाची छोटीशी सुरुवात आहे. आपल्यावर खूप जबाबदारी आणि अपेक्षा आपल्याकडूनच आहेत लोकांच्या. त्याच्यामुळे आजपासून प्रत्येकाने ज्याच्याची अडचणीत आहे, मग बँकेत असेल, त्याची इन्शुरन्स असेल, कुणाचंही काम आज नंतर प्रत्येकाला वाटलं पाहिजे की मला न्याय देणारा कुठला पक्ष आहे, तर तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे. आणि आदरणीय पवार साहेब आणि त्यांचे सगळे आपण शिलेदार, ही न्याय मिळवून द्यायची जबाबदारी आपल्या सगळ्यांवर आहे. आम्ही 8 खासदार तुमच्या वतीने कृषी मंत्र्यांना भेटू, माननीय प्रधानमंत्र्यांना भेटू आणि देशातल्या अन्न
आज तुमच्या माझा भाऊ बहीण अस्वस्थ आहे. कधी दुष्काळ, यंदाच्या वर्षी अतिवृष्टी. बीड सारखा जिल्हा की जिथे अनेकदा दुष्काळ असतो, आज त्या जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झाली आणि लोकांच्या शेतीचं नुकसान. हे एक बीड नाही, महाराष्ट्राच्या जवळपास सगळ्या जिल्ह्यामध्ये यंदाच्या वर्षी अतिवृष्टी झाली आणि त्याचा परिणाम शेतीवर झाला. शेतकरी अस्वस्थ आहे. संकट येतात, त्या संकटातून मार्ग काढायचा असतो आणि तो मार्ग काढायचा ही जबाबदारी राज्य आणि केंद्र सरकार यांची असते. पण आपण बघतो आहोत, संकट आहे, शेतकरी असो, पण त्याच्याकडे झुंकून बघायला आजचे राज्यकर्ते तयार नाही. आणि त्यामुळे पुन्हा एकदा आत्महत्याचं स्वस्त महाराष्ट्राच्या ग्रामीण भागात गेल्या 2 महिन्यामध्ये महाराष्ट्रामध्ये 2000 पेक्षा अधिक शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. त्या आत्महत्या विदर्भात आहे, मराठवाड्यात आहे. जीव का देतो माणूस? शेतकरी जीव देतो, फार गळ्यात टाकतो. कशामुळे एवढी टोकाची भूमिका तो घेतो? त्याचं महत्वाचं कारण, त्याच्या संकटाच्या काळात राज्यकर्ते त्याच्या मागं उभे राहतात आणि त्यामुळं स्वतःच जे काही असेल असं नसेल ते सर्वस्व जातात नाही, त्यापेक्षा जीव दिलेला बरा हा विचार आज शेतकरी करतोय आणि त्यामुळे आत्महत्या पुन्हा एकदा वाढायला लागल्या. यापूर्वी असं घडलं होतं. आधीच्या वक्त्यांनी सांगितलं, की इथं आत्महत्या झाल्या. मी शेती खात्याचा मंत्री होतो आणि एक दिवशी सकाळी उठल्यानंतर माझ्या वाचनात आलं, यवतमाळ जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांनी आत्महत्या केली. मी अस्वस्थ झालो. दुसऱ्या दिवशी प्रधानमंत्री मनमोहन सिंग यांना विनंती केली की शेतकरी जीव देतोय हे चित्र चांगलं नाही, तो का जीव देतोय हे समजून घेतलं पाहिजे आणि ते जर करायचं असेल तर दिल्लीत बसून होणार नाही. यवतमाळ जिल्ह्यात जाऊ, त्या शेतकऱ्याच्या घरी जाऊ, त्याची बायका मुलं असेल त्यांना विचारू आणि समजून घेऊ. मनमोहन सिंग प्रधानमंत्री होते, लगेच तयार झाले. दुसऱ्या दिवशी आम्ही दोघंही नागपूरला आलो, वर्ध्याला गेलो, यवतमाळला गेलो आणि ज्या घरात शेतकऱ्यांनी आत्महत्या केली होती त्याच्या घरच्यांची भेट आम्ही दोघांनी घेतली. ती माऊली शेतकऱ्याची बायको घसा घसा रडत होती. तिला मी समजून काढली. मी विचारलं, माऊली तू का रडते, तुझ्या मालकाने जीव का दिला? तिने सांगितलं, कर्ज काढलं होतं सोसायटीत, पैसे आले नाही, दुष्काळ पडला म्हणून सोसायटीची नोटीस आली. दुसऱ्या वर्षी खाजगी शेतकऱ्याचं कर्ज काढलं, तेही थकलं, ते देता आलं नाही. घरामध्ये आला, भांडी कुंडी काढली आणि माझ्या अब्रूचा पंचनामा सगळ्यांच्या समोर झाला. ते माझ्या मालकाला सहन झालं नाही आणि इंजिनची वाटी घेतली, घसा घसा प्याला आणि जीव दिला. हे कशावर घडलं? कर्जबाजारीपणा. आज या देशातल्या शेतकऱ्यांचं कर्जबाजारीपणा हा एक मोठा रोग आहे आणि त्याचं उत्तर शोधलं पाहिजे. त्याचा अभ्यास मी केला, दिल्लीला परत गेलो आणि 10 दिवसाच्या आत सबंध देशात 70,000 कोटी कर्ज माफ करून टाकलं आणि एक नवा रस्ता हा शेतकऱ्यांना दिलेला. हा तेच करायची गरज आहे. आज आज काय दिसतंय? आज नाशिकचा कांदा जगात जातो, दोन पैसे मिळवतो. शेतकऱ्याची इच्छा असते की कांद्याचं पीक चांगलं आलं, दोन पैसे मिळाले तर उद्या मुलीचं लग्न करेल, म्हातारपणची सोय करेल, मुलाच्या शिक्षणाची सोय करेल. तर आज काय दिसतं तिथं? आज कांद्याला किंमत नाही. कांदा निर्यात करा, त्याच्यामध्ये किंमत वाढेल. तर केंद्र सरकारने निर्यातीला बंदी केली. तर केंद्र सरकारने निर्यातीला बंदी केली. तुम्ही किंमत देत नाही, तुम्ही बाहेर विकून देत नाही, करायचं काय शेतकऱ्यांनी? त्या राज्य सरकारला शेतकऱ्याचे दुखणं समजत नाही आणि ते आपण लगेची भूमिका नुसती घेत बसलो तर आज 1000-2000 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या, तो आकडा लाखात झाल्याशिवाय राहणार. शेतकऱ्यांचा संसार उद्ध्वस्त झाल्याशिवाय राहणार नाही आणि त्याला उत्तर शोधायचं असते तर या सरकारवर एक प्रकारचं दडपण आणलं की देवा भाऊ, सगळ्या महाराष्ट्रात तुम्ही तुमचे फोटो लावले, शिवाजी महाराजांचं दर्शन घेतलं, हे तुम्ही देशामध्ये दाखवलं. शिवछत्रपती एक वेगळे राज्य होते, त्यांच्या राज्यामध्ये दुष्काळ पडला आणि दुष्काळ पडल्यानंतर शेतकऱ्याच्याकडे नांगरटीची व्यवस्था नव्हती. महाराजांनी काय करावं? शिवाजी महाराजांनी नांगराचा फाळ हा बसवण्याच्यासाठी शेतकऱ्याला सोनं दिलं आणि सोन्याचा फाळ त्यांनी शेतीची नांगरट केली आणि हे सांगितलं की हा बळीराजा हा उपाशी राहिला तर देश उद्ध्वस्त होईल. आणि हा आदर्श शिवाजी महाराजांचा हा देवाभाऊ घेतील असं आम्हाला वाटत होतं. पण ठिकठिकाणी मोठे मोठे होर्डिंग, मोठे मोठे पोस्टर, मोठे मोठे चित्र ही त्यांनी लावली शिवाजी महाराजांचं नाव घेऊन. पण त्या बळीराजाच्यासाठी जिंकून बघायला तयार आहे. आणि असंच चित्र असेल तर आपल्याला निकाल घ्यावा लागेल. आम्ही सत्तेचा गैरवापर करत नाही, पण सरकार सत्ता हातात नसून दुर्लक्ष करत असेल तर बघ्याची भूमिका आम्हाला घेता येणार नाही. आणि ते करायचं असेल तर आत्ताच शशिकांत शिंदे यांच्या या सगळ्यांनी सांगितलं की एका ठराविक दिवसामध्ये तुम्ही हे निकाल घेतले नाही, शेतकऱ्याला मदत केली नाही, तर आज नाशिकचा हा मोर्चा ही सुरुवात आहे. ही सुरुवात इथे थांबणार नाही. तुम्ही दुर्लक्ष केलं तर हा मोर्चा आणखी मोठा आणि उग्र स्वरूपात येईल, हे या ठिकाणी मी सांगू इच्छितो. देवा भाऊंना माझी विनंती आहे, आजूबाजूला बघा हिंदुस्थानच्या काय घडतंय ते. नेपाळमध्ये गेल्या 8 दिवसात काय घडले, राज्यकर्ते गेले, एक भगिनी आली, तिच्या हातात राज्य दिले गेलं. आणखी काय झालं मी त्याच्या खोलात जाऊ इच्छित नाही. शहाणपणा हा शिकण्याचं काम देवाभाऊ आणि त्यांच्या सहकारी करतील अशाच प्रकारची अपेक्षा आज या ठिकाणी करतो. आणि या मोर्चासाठी तुम्ही आलात, त्या मोर्चाच्या तयारीसाठी मग रोहित पवार असतील, त्या मोर्चाच्या तयारीसाठी गेले काही दिवस आमचे सहकारी भुसारा हे असतील आणि नाशिक शहर आणि जिल्ह्याचे सगळे प्रमुख नेते असतील, त्यांनी जे कष्ट घेतले त्याबद्दल त्यांना धन्यवाद देतो. आणि तुम्हा सगळ्यांसुद्धा एवढ्या संख्येनं आलात, मोर्चात सहभागी झालात, याबद्दल तुमच्या सगळ्यांचं कौतुक करतो. आणि पुन्हा महिना दीड महिन्यात जर घडलं नाही तर तयार राहा हेच सांगतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मॉर्निंग में 11 बजे मैंने अपना इंस्पेक्शन बुक किया था। जो स्पिनी से इंस्पेक्टर आए थे वो काफी ऑन टाइम आए थे। मेरी जितनी भी क्वेरीज थी उन्होंने अच्छे से आंसर करी। सो बेसिकली जो प्राइस मुझे कोट हुआ था ऑनलाइन और जो लाइक फाइनल प्राइस मेरे को रिसीव हुआ है वो काफी अच्छा था एंड मैंने एक्सेप्ट किया। By 4 like I was able to sell my car. Documentation भी पूरा वही देख रहे हैं और बेस्ट पार्ट है the best.